साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
परिवहन कर्मचाऱ्यांचा तीन महिन्याचा पगार थकीत आहे. वारंवार मागणी करून देखील परिवहन व्यवस्थापक योग्य तो निर्णय घेत नाहीये. या उलट आमच्या विरोधात पोलिसांकडे खोटे गुन्हे दाखल करत आहे. लवकरात लवकर पगार दिला नाही तर परिवहन कर्मचारी बेमुदत संपावर जातील असा इशारा यावेळी कामगारांनी दिला आहे.
आहे परिवहन कामगारांचा मी अध्यक्ष आहे प्रहार संघटनेकडनं आणि काय प्रहार संघटनेचे आमचे पदाधिकारी आलेले आहेत आणि जमील भाई आणि अजीज भाऊ. आणि आता जे कालचं जे घटना घडलेली आहे आमची, तर ते पूर्ण न्याय चुकीचं केलेलं आहे आपले मल्लाव साहेबांनी. ते चुकीचे बोगस काय बी करून हे का कामगारावर दबाव घालायला आले आहेत. पगारी मागायला गेले की न्याय त्यांनी असं एकाला एक असं टॉर्चर करायला आले सर्वांना, कामगार पगार मागू नये आम्हाला म्हणून. हे असं केले की फुटाफाट होते आणि प्रहार संघटनेला त्यांचं नावच काढून हे लोक म्हणून यांची नाटकं करायला आले आहेत.
सर, पुढची भूमिका काय आहे तुमची?
पुढची भूमिका आमची एकच आहे की जवळ आम्हाला ते न्याय मिळत नाही आणि ते तीन महिन्याची पगार देत नाही तवर आम्ही गाड्या काढणार नाही. ही एक भूमिका एक निष्ठ राहील सर्व लोकांनी आमची.